नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, देशासाठी लढलेले थोर हुतात्मे, असे थोर हुतात्मे अमर झाले आपल्या देशासाठी. त्यामधीलच पाहायचं झाल्यास bhagatsingh, rajguru आणि sukhdev यांचा इतिहास जर आपण बघितला तर आपल्या अंगावर शहाराच येतो. असे आपल्या देशासाठी थोर हुतात्मे अमर झालेले bhagatsingh, rajguru आणि sukhdev यांना शेवटच्या दिवशी म्हणजेच आज 23 मार्च रोजी फाशी देण्यात आलेली होती. मित्रांनो, आजच्या दिवशी bhagatsingh, rajguru आणि sukhdev यांना फाशी देण्यात आलेली होती. त्यांचा शेवट कसा झाला आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, 23 मार्च 1931 रोजी bhagatsingh, sukhdev आणि राजगुरू यांना लाहोर सेंट्रल जेलमध्ये फाशी देण्यात येणार होती. या निर्णयावर bhagatsingh खुश नव्हते. त्यांनी 20 मार्च 1931 रोजी पंजाबच्या राज्यपालांना पत्र लिहिले की त्यांना युद्धकेप्रमाणे वागणूक द्यावी आणि त्यांना फाशी देण्याऐवजी गोळ्या घालाव्या. 22 मार्च 1931 रोजी आपल्या क्रांतिकारक सहकार्यासोबत लिहिलेल्या शेवटच्या पत्रात bhagatsingh म्हणाले की मलाही जगण्याची इच्छा आहे, मला हे लपवायचे नाही, पण फाशीच्या शिक्षेपासून सुटण्याची हाव माझ्या मनात कधीच आली नाही. मी अंतिम परीक्षेची वाट पाहत आहे. bhagatsingh, rajguru आणि sukhdev यांना 23 मार्च 1931 रोजी संध्याकाळी 7 वाजून 33 मिनिटांनी फाशीच्या निर्धारित वेळेच्या 12 तास आधीच फाशी देण्यात आली. या घटनेला आज पूर्ण 92 वर्ष पूर्ण झाली आहेत. फाशीपर्यंत पोहोचलेल्या क्रांतिकाराच्या आणि शेवटच्या दिवसांच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. मित्रांनो, फाशीच्या शेवटच्या तासातही bhagatsingh लेनिन वाचत होते. बीबीसीने दिलेल्या वृत्तानुसार bhagatsingh, sukhdev आणि राजगुरू यांना लवकर फाशी देण्याचा निर्णय सुरक्षेच्या दृष्टीतून घेण्यात आला होता. कारागृहातील नावी बरकत यांनी ही बातमी काही कैद्यांना सांगितल्यावर त्यांनी भगतचे कोणतेही सामान टोकन म्हणून आणण्यास सांगितले. बरकत भगत यांच्या कोठडीत गेला आणि पेन आणि कंगवा घेऊन आला. कैद्यांनी चिठ्ठ्या काढून ते आपापसात वाटून घेतले. भगत यांना कारागृहातील सेल क्रमांक 14 मध्ये ठेवण्यात आले होते. फाशीच्या 2 तास आधी त्यांचे वकील प्राणनाथ मेहता त्यांना भेटायला आले होते. भगत यांना फाशीची जाणीव होती, पण त्यांनी मेहता यांना विचारले की तुम्ही माझे क्रांतिकारक लेनिन हे पुस्तक आणले की नाही? मेहता यांनी त्यांना पुस्तक दिल्यावर ते एकदम वाचायला लागले. मेहता यांनी विचारले की तुम्हाला देशाला काही संदेश द्यायचा आहे का? पुस्तकातून चेहरा न काढता भगत म्हणाले, फक्त 2 संदेश, साम्राज्यवाद मुर्दाबाद और इन्कलाब जिंदाबाद. यानंतर bhagatsingh यांनी त्यांना नेहरू आणि सुभाष बोस यांचे आभार मानण्यास सांगितले. त्यांनी माझ्या प्रकरणात रस घेतला. मेहता राजगुरूंना भेटले तेव्हा ते म्हणाले की आपण लवकरच भेटू, माझा कॅरम बोर्ड न्यायालय विसरू नका. bhagatsingh तर त्यांच्या आवडीचे जेवणही करू शकले नाही. आपल्याला 24 मार्चला फाशी होणार आहे हे भगतसिंगना माहीत होते.
अशा स्थितीत त्यांनी तुरुंगातील मुस्लिम सफाई कर्मचारी बेबे यांना आदल्या दिवशी संध्याकाळी घरून जेवण आणण्याची विनंती केली होती. मात्र ते त्यांना कधीच मिळू शकले नाही. 23 तारखेलाच आपल्याला फाशी होणार आहे हे भगत यांना कळल्यावर ते म्हणाले, या पुस्तकाचा क्रांतिकारक लेनिन एकही अध्याय तुम्ही मला पूर्ण करू देणार नाही का? भगतसिंग फाशीवर डगमगले नाहीत. फाशीवर उभ्या असलेल्या भगतसिंगच्या कानात जेलर चरत सिंग कुजबुजला की चाहे गुरुची आठवण येते का? भगतसिंग यांनी उत्तर दिलं की मला आयुष्यात देव आठवला नाही, किंबहुना गरिबाच्या दुरवस्थेसाठी मी देवाला अनेक वेळा विषशाप दिले. मी आता त्याची माफी मागितली तर तो म्हणाले की त्याच्यापेक्षा भित्रा कोणीच नाही. अंत जवळ येत आहे म्हणून मी क्षमा मागायला आलो नाही. फाशीची अंमलबजावणी करण्यासाठी जल्लादात लाहोरजवळील शारदा येथून बोलावण्यात आले. तिघेही फाशीजवळ पोहोचतात सरफोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, इन्कलाब जिंदाबाद आणि हिंदुस्तान आझाद हो याच्या घोषणा तुरुंगात दणाणू लागल्या होत्या आणि इतर कैद्यांनीही घोषणाबाजी सुरू केल्या. सुखदेवला फाशी देण्याचे पहिले ठरले होते. तेथे उपस्थित doctor lieutenant colonel J. J. नेन्सल आणि लेफ्टनंट कर्नल NS Sodhi यांनी तिघांनाही मृत झाल्याची पुष्टी केली. घाबरलेल्या इंग्रजांनी तुरुंगाची मागील भिंत तोडून मृतदेह बाहेर नेले. चमनलाला यांनी सांगितले, त्यानंतर तुरुंगाबाहेर गर्दी जमली होती, त्यामुळे इंग्रज घाबरले आणि तुरुंगाची मागील भिंत तोडली. त्याच मार्गाने एक ट्रक कारागृहात आणण्यात आला. त्यावर अत्यंत अपमानास्पद पद्धतीने ते मृतदेह सामानाप्रमाणे टाकण्यात आले. अंत्यसंस्कार रावीच्या काठावर करायचे होते, पण रावीत पाणी खूप कमी होते, त्यामुळे सतलजच्या काठावर मृतदेह जाळण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र लोकांना सुगावा लागला आणि ते तिथेही पोहोचले. हे पाहून इंग्रज अर्धवट जाळलेले मृतदेह टाकून पळून गेले. काही प्रमाणात नातेवाईकांनी त्यांचे अंत्यसंस्कार केले. तिघांच्या स्मरणार्थ 3 मैल लांबीची शोक मिरवणूक निळा घुंबड तेथून निघाली. निषेधार्थ पुरुषांनी हातावर काळ्या पट्ट्या बांधल्या होत्या, तर महिलांनी काळ्या साड्या नेसल्या होत्या. यांच्या 16 वर्षानंतर म्हणजेच 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिश सरकारला भारतातून कायम निघून जावे लागले.